Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या आत्याकडे आलेली आहे, स्टेला आलेली आहे. का आलेली आहे ते तुम्हाला बघायचं आहे. आता तर मी एवढंच सांगेन फक्त की श्रावची तयारी चालू आहे.
शाहूची तयारी त्यांना हॉटेल शाहूचा घेतला उरकाला.
बघ बघ बघ, इकडे बघ. श्रावची तयारी चालू आहे, म्हणजे उद्या माझ्या आत्याच्या इथे प्रोग्राम आहे. तर एंगेजमेंटसाठी आम्ही आलेलो आहोत आणि दुपारी प्रोग्राम आहे तो 12 वाजता आहे. सो सकाळी लवकर उठायचं आहे मला, ब्राईडला रेडी करायचं आहे. बहीण आहे ना माझी आणि तिची बहीण म्हणजे मी मेकअप आर्टिस्ट. सो माझ्याकडे ते काम आहे आणि लवकर उठायचं आहे, तिला रेडी करायचं आहे. सो मला लवकर येणं पॉसिबल नव्हतं. तसं होतं पण माझ्या आत्याचं घर आहे, सो मी स्टेला आलेली आहे. तर प्रोग्राम असा की माझ्या आत्या बहिणीचं साखरपुडा आहे. तर ह्या प्रोग्रामसाठी श्रावने मेहंदी काढत घेतली आहे. बाकीच्या सगळ्यांची मेहंदी काढून झालेली आहे. आम्ही उशीर आलो आहे. सो श्राव आता मेहंदी काढायला बसलेली आहे. मला कधीच काढायला वेळ भेटत नाही मला आणि काढून फायदा पण नसतो, लगेच वॉश करायला लागतो. सो मी कधीच मेहंदी काढत नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आपल्याला उद्याचा प्रोग्राम एन्जॉय करायचा आहे आणि मेकअप पण बघायचं आहे, काहीतरी नवीन असेल, स्पेशल असेल. सो कंटिन्यू करा. तर अपेक्षा आणि जागृती दीदीसाठी thank you. या दोघींनी माझ्या दोन्ही लेकींच्या हातावर मेहंद्या काढल्या. मला तर खूप झोप आलेली, सो मी झोपायला गेली. आणि हा आमचा क्यूट भाचा TV बघण्यात व्यस्त आहे. हे गाईज, गुड मॉर्निंग. तर सकाळी उठलेली, फ्रेश झालेली आहे आणि आता चहा घेते. बिचारी स्वाती वहिनी उठून आधी तिने चहा ठेवला आणि मग ती फ्रेश व्हायला गेली. तोपर्यंत मी चहा आणि खारी घेतली. मला सकाळी सकाळी चहा लागतो. खूप लवकर घेतला तर मी चहामध्ये काय खात नाही, पण जरा असं 8पर्यंत जर चहा घेतला, 8 नंतर तर मी खातेच. सो 8 वाजलेले आहेत आणि मी खारी खाते. असंही जेवणाला उशीर होणार आहे मला, सो थोडंसं पोटाला आधार देते. असंही चहा घेतल्याशिवाय मी माझ्या कोणत्याच कामाला सुरुवात करत नाही. सकाळी सकाळी मला चहा लागतो आधी.
हे तर तुम्ही बघितलं तर चहा नाश्ता झालेला आहे आणि आता मेकअपला सुरुवात करायचं आहे. एक हेअरस्टाईल मी केली आहे वहिनीची जस्ट, आणि वहिनी गेलेली आहे तर ती पण तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये. फक्त हेअरस्टाईल केली, टचअप तिचा नंतर करणार आहे. वहिनीला ही हेअरस्टाईल आवडली, पण तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा हा, म्हणजे मला आवडेल ऐकायला तुमची कमेंट. आणि ही आपली ब्राईड आहे. हाय कर.
हाय.
ही टीना आहे, माझ्या आत्याची मुलगी आहे. तिचा मेकअप आपल्याला करायचा आहे. वेळ खूप कमी आहे. जसं तुम्हाला सांगितलं की 12चा साखरपुडा आहे आणि 11 वाजेपर्यंत तिला मला रेडी करायचं आहे, फोटोशूट करायचं आहे. सो आपल्याला आवरायचं आहे आणि मेकअपनंतर आपल्याला प्रोग्राम पण एन्जॉय करायचा आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. हे गाईज, आपली ब्राईड आता रेडी आहे.
बाहेर जा लवकर बाहेर.
ही बघा, तिने एक राऊंड दे हळू, फिर जरा फिर. हा, तुला आवडला?
हो, खूप छान.
<laughs> आवडला ना? जसा हवा होता तसा.
तसंच आहे.
ज्वेलरी जास्त आवडली तिला. तर खूप घाई आहे. टीना आता फोटोशूटसाठी चाललेली आहे आणि मला अजून एक मेकअप बाकी आहे, तर कंटिन्यू करा. बाय कर त्यांना.
बाय.
दुसरा मेकअप बोलली ना, जसं मला दुसरा मेकअप पण बाकी आहे, तर हा वहिनीचा केलाय मी. वहिनी फिर हेअरस्टाईल, हां तिच्याच केसांवरती हेअरस्टाईल केलेली आहे. तर नवरीची वहिनी आहे, माझी पण वहिनी आहे. <laughs> ती रेडी आहे, सगळी रेडी आहे. आता मला रेडी व्हायचं आहे.
ओय मला.
अपेक्षा ये.
मला पण
हे बघ, हे बघ, हे बघ, सगळ्या करोल्या रेडी आहे.
मम्मी.
फक्त मीच एक बाकी राहिलेले. तर आता पटपट आवरते. जा, ही चिल्लर पार्टी बाहेर जाईल तेव्हा मला रेडी होता येईल.
आलाय तो.
ही बहीण पनवेलवरून आलेली आहे, ती पण रेडी आहे. माझी काकाची मुलगी. सगळी गेल्यात, विधी चालू आहे, म्हणजे अर्धी विधी झाली आहे आणि करायचं होतं, साडी नेसायची होती आणि आता झालंय. सो आता आपण जाऊया प्रोग्राममध्ये. सगळी गेली आहेत, फक्त माझं हे पाखरू माझ्यासाठी थांबलेलं आहे. मम्मीची वाट बघते ते.
मेहंदी पण काढली.
हां, ते मला सोडून कुठे जात नाही, मला चिटकून असतं.
हे माझं छोटं पिल्लू, हे माझी सगळी कॉपी करते. बघा आता मोबाईल पकडून डान्स तिचं ती. जरा मोबाईल हातामध्ये दिला आणि मी थोडं काम होतं सो बाहेर गेली, तर लगेच हा व्हिडिओ केला. तर विधी झालेली आहे, साखरपुडा झालेला आहे आणि पब्लिक आता उठून अर्धी जेवायला पण गेलेली आहे. आणि हे सगळं झाल्यावर मी आलेली आहे. तुम्ही बघताय बिचारी माझी लेक स्टेजवर नवरीसोबत उभी राहून थकली आहे ना, आता ज्यूस प्यायला खाली आलेली आहे.
ओके रेडी, प्लीज साइड में आइए, नहीं तो नीचे आइए प्लीज.
ज्यूस मला भेटायला पाहिजे, मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं. ते म्हणजे करवली थकली. दोन ग्लास आणल्यात, तुम्हाला वाटेल सावला जास्त खायला लागतं, तर दोन ग्लास तिचे नाही आहेत, एक रानूचा ग्लास आहे. तो रानूसाठी होता. मला काहीच प्रोग्राम बघायला नाही भेटला, सगळा झाल्यावर मी आले. हे गंमत दाखवते हा का गंमत. काय हे एवढं
नवऱ्याची बुटं भेटलेत पण त्या आजीने पकडून ठेवले.
तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये आजीने कशी गपचूप मस्त पकडून ठेवले, कोणालाच वाटणार नाही की शूज असे लपवले.
पण मी पकडलं गाईज, मी बघितलं.
हा, हे काम माझ्या श्रावणी केलंय, शोध श्रावणे लावलाय. चला आता आपण टीनाला स्टेजवरून खाली घेऊन येऊया, कारण तिला सेकंड मेकअप पण तिचा करायचा आहे. पाहुणी जेवून तिला भेटायला येतील, सो पटकन आपल्याला आवरायचं आहे तिचा सेकंड मेकअप. सो कंटिन्यू करा, तुम्हाला पण बघायचं आहे. व्हाईट साडीवरचा मेकअप तुम्ही बघितला आहे आणि आता नेक्स्ट साडीवरचा पण मेकअप लुक बघायचा आहे. तर तुम्हाला ह्या दीदीची ओळख करून देते, म्हणजे ह्या दीदीचं नाव नाही माहिती, पण ती ब्राईडची टीनाची रिलेटिव्ह आहे, ते पण मला आज समजलं आहे, कारण तिने मला ह्या फंक्शनमध्ये, ह्या प्रोग्राममध्ये ओळखलं आणि माझ्या जवळ येऊन मला सांगितलं की तुम्ही व्हिडिओ करताना मी तुमच्या व्हिडिओ सगळ्या बघते आणि मला आवडतात, मी लाईकही करते. तर माझ्यासोबत तिने सेल्फी घेतला आणि हे ऐकून मला खूप आनंद झाला की माझ्या व्हिडिओ पब्लिकला आवडतात.
तू चेअरवर बस.
बस बस, तू बस.
सेकंड तयारीसाठी आपण टीनालाच घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघितलंय. जरा प्रोग्राम मध्ये ना बायकांनी जरा काळजी घेत घेत जा, म्हणजे असं वधूसाठी नवरीसाठी टिळा थोडा छोटा छोटा लावत जा बस. म्हणजे नेक्स्ट हा व्हिडिओ बघून तुम्हाला नेक्स्ट टाइम समजेल असं. मला काहीच नाही बघायला भेटला प्रोग्राम. माझ्या आत्याच्या मुलीचा, माझ्या बहिणीचा साखरपुडा मला बघायला नाही भेटला, तर तुम्हाला समजलंच असेल की असंच असतं कार्यक्रम. व्हाईट साडीवरचा मेकअप तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि नेक्स्ट मेकअप कसा होतो ते पण बघा आणि तो पण कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आधी जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, कमी वेळात आपल्याला छान करायचं आहे. बिचारी टीना आज ब्राईड असून पण स्पेशल फील नाही करत आहे. बाहेर कोणाला काय हवं आहे त्याच्याकडे तिचं लक्ष आहे, पाहुण्यांची काळजी आहे. खूप गोड आणि गुणी आहे माझी बहीण. आम्ही तिच्यासाठी खुश पण आहोत आणि वाईट पण वाटतंय की आता तिची पाठवणीची वेळ झालेली आहे. लवकरच तिचं लग्न होणार आहे. साखरपुडाच झालेला आहे आणि एका महिन्यानेच तिचं लग्न आहे. तर आता टीनाचा सेकंड लुक झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते. शाहू फोटोशूट करते. टीना, आवडली का तयारी?
खूप छान तयारी.
नवरी नाचकूर आहे, पण तयारी छान झाली आहे. साडी चेंज केली आहे, ज्वेलरी चेंज केलेली आहे. बाहेर सगळे बोंबा मारत आहेत, सगळे आवाज देत आहेत. सो भेटूया थोड्या वेळ. इथे नवरदेवाची बहीण आणि मावशी बसलेली आहे. मावशींनी आम्हाला मेकअपसाठी हेल्प केली, म्हणजे कोणाला कटकट करून दिली नाही. सो मावशीसाठी thank you. Cut means दहावेला door knock करायला कोणी आलं नाही आणि स्वभाव खूप छान आहे त्यांचा, मनमिळाऊ आहे. मज्जा आली त्यांच्याशी भेटून. फोटोग्राफरने इतके छान फोटो काढल्यात ना, कपल्स आणि सिंगल सिंगल पण.
आजीला.
ऐसा घूमो ना, आप इधर आ जाओ, आप इधर आ जाओ.
घ्या तुम्ही
आप ऐसा घूमो.
आम्ही बघितलेले, पण आम्ही पेशन्स ठेवले.
त्या मेवण्या बघतील ना ते बघतील, आपण नाही त्याच्या.
यांनी शूज अशा माणसाकडे दिलेल्या, म्हणजे अशा लेडीजकडे की कोणाला डाऊट नाही ना.
तरी आम्ही चोरून आणले.
पूरा फेस नजदीक आएगा.
आम्ही पण दिलं तुम्हाला चोरण्यासाठी.
असू दे, असू दे शगुन. आणि इथे मी तुम्हाला ओळख करून देते. हा माझा भाऊ आहे आणि ही माझी वहिनी आहे आणि ही त्यांची लहान मुलगी आहे आणि इथे शाहूचे पप्पा पण आहेत. चला तर कंटिन्यू करा. आणि आता आम्ही स्टेजवर जाऊन टीनाला आणि भाऊंना शुभेच्छा देणार आहोत आम्ही आणि त्यांच्यासोबत फोटोशूट करणार आहोत. आणि हा आता आमचा फॅमिली फोटो कंप्लीट झालेला आहे. तरी आई आलेली नाही आहे फोटो काढायला. आई कुठेतरी पाहुण्यांसोबत गप्पा मारत बसली आहे. इधर प्रोग्राम खत्म होने को आया, लेकिन इन दोनों की सेल्फी खत्म ही नहीं हो रही है. तिकडे ना दुसरी कुठे
झोपले ते आई.
मी रेडी बोलल्यावर
जाम भारी, सुपर.
क्यूट आहे ना? थांब ना. चार मेवणे. हे हिला झोप आली.
झोप आली, नाच आले तिला.
नाच आलाय.
नाच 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 नाच, हातात हा, बस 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 बस.
वाजायला पाहिजे जरा, मग डान्स बघायला भेटला असता.
हा हा बोलते, हा हा बोलते.
ना ना.
सबस्क्राईब केले सगळे बोला, सगळ्यांनी सबस्क्राईब करा,
माझ्या मनासारखी घेतली. बेल आयकॉनला क्लिक करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करा.
कशी झाली आमची व्हिडिओ?
येस.
जरा एक मिनिट. नाही, असू दे, असू दे. आता कॅन्डिड, आता कॅन्डिड झाला. सगळं आवरलेलं आहे, पण जरा आमच्या आपीची, ओ थांबा जरा. अरे बापरे, केवढा जीव. आमच्या आपीची इच्छा आहे जरा नाचायचंय. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. या करवलेंची धमाल बघायची. सांग कोणाला करायला. अक्का, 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 हाय कर, तू कर, हाय कर. हाय हाय गाईज. बाला जेवण वाढून वाढून थकलेलं आहे.
नवरदेवाची शूज द्यायची वेळ आलेली, शूज.
पैसे दो, जूते लो.
1500 दे, 1500.
अडीच लास्ट, 3 वर्ष अडीच झालं, याच्या खाली नाही जाणार, नाही तर उठून नाही जाणार.
रविवारची प्लॅनिंग, रविवारची.
अडीच, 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 अडीचच्या खाली एक रुपया देणार नाही.
250, 250 दे लवकर.
आम्ही पाय धुताना आम्ही हाताने टाकू.
250 रुपये, 250 रुपये, 250, 250, 250, 250, 250 शिवाय येतो. 250, 250. शनी बाबा.
आता तुम्ही पण एवढे कसे चिटिंग करता? आम्ही देतो ना आता दोन.
ए, बुट बघू पहिले आमचीच आहेत का?
ठीक आहे.
ए, बुट आमची नाही.
ओ ताई, ओ ताई.
थांबा, बुट घालू द्या आधी.
करा.
हजार दे, हजार दे पहिले.
हा.
पहिले हजार.
एकच बूट घालेल मी तर बाबा. एकच बूट घालेल, एकच बूट घालेल.
हा, मग पाय हजार द्या. एक बूट घातला हजारच.
व्हिडिओ काढतात ना.
एक बूट घातला. दुसरं आज नाही, पहिले दुसरं घालू दे.
आम्ही चढवतो हजार द्या. हा, तुम्ही मला हजार द्या.
हा, घातला, चला.
ताई देतील, देतील.
आता एक ग्रुप फोटो काढा.
डन झाला सौदा, डन झाला. ए गप ना, मग बोलतील कंजूस आहे.
हा शूज लपवले होते. सो डील डन झाली आहे. त्याचा व्हिडिओ शूट होता हा.
गेस्ट आले होते, त्यांनी स्वीट्स आणलं होतं आणि बुके आणलं होतं नवरीसाठी, आमच्या टीनासाठी, नवरदेवासाठी.
हा
तर नितीनने त्यांना ते स्वीट्स त्या दोघांना भरून त्यांचं तोंड गोड केलं.
हा.
आणि आता सगळं झालेलं आहे. मेकअप झालाय, हसी मजाक झालाय, डान्स झालाय, शूज लपवून झालंय आणि तुम्ही बघितलं प्रोग्राम किती सुंदर झालाय, सगळं छान झालंय. आणि आता सगळं झाल्यावर नवरदेव घरी जाण्यासाठी निघालाय आणि सगळे त्यांना सोडायला गेटपर्यंत जाणार आहेत. सो कंटिन्यू करा. तुम्हाला आणखी एक क्यूट कपल दाखवते. स्वाती वहिनीची बहीण आहे आणि हे तिचे मिस्टर आहेत. तर ह्या दोघांच्या लग्नात पण ह्या बहिणीला मीच रेडी केलं होतं, म्हणजे तिच्या लग्नाचा मेकअप पण मीच केला होता, मलाच ऑर्डर होती आणि खूप छान झालेला तेव्हा पण.
हा झुमका बघून तुला कशाची आठवण आली? इसी झुमर के नीचे मिलेगी शांती की लाश. कोणता मूवी?
ओम शांती ओम.
ओम शांती ओम. ह्यांनी नवरदेवाला हैराण करून सोडला. मुलींना दिले शगुनचे, तर आपण मला पण पाहिजे. भेटले फायनली तुला भाई, भेटले फायनली तुम्हाला नाही का?
हा एंड करा आणि मग नंतर परत चालू करा.
जाना जाऊन जाना. बघू थांब, हा एंड करू दे. तर व्हाईट साडीवरचा मेकअप एक तुम्हाला कसा वाटला?
एक नंबर होता, एक नंबर.
मस्त होता.
मस्तच होता.
ये ना इकडे ना. तर मेकअप कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
हा म्हणजे मला मेकअपसाठी माझं अभिनंदन होतंय. तर बाय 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 गाई. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. बाय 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 करा एकदा आता बाय.
लगेच लाईक करा आता.